एकाच गुन्ह्यात आरोपींना 4 वेळा जन्मठेप झालेली सांगली जिल्ह्यामधली पहिली आणि शिक्षण व्यवस्थेचं काळरूप दाखवणारी आजची घटना. ही घटना घडली आहे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात. कुरळप या ठिकाणचं मिनाई आश्रमशाळा आहे. साल होतं 1996, म्हणजे सुमारे 28 वर्षापूर्वी मांगले या भागामध्ये राहणाऱ्या अरविंद आबाजी पवार, आता त्यावेळेस यांचं वय साधारण 35च्या 40च्या आसपासचं होतं तर, आणि आता यांचं वय साधारण 66च्या आसपासचं आहे. तर या अरविंद आबाजी पवार यांनी कुरळप या ठिकाणी मिनाई आश्रमशाळा जी आहे तिची स्थापना केली आणि याच्यामध्ये ते स्वतःही संस्थापक, म्हणजे स्थापना केली म्हणजे संस्थापक ते होते. आता समाजामधले जे गोरगरीब आहेत, मागास आहेत, तर त्यांच्या मुलींना मुख्य प्रवाहात आणायचं, त्यांचं जीवन उज्ज्वल करायचं आणि या उदात्त उद्देशानं ही शाळा स्थापन करण्यात आलेली होती. आणि काही काळ हा उद्देश सफल होत होता. चांगले शिक्षक होते, चांगले विद्यार्थी होते, चांगलं शिक्षण होतं, सगळं काही चांगलं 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 चाललेलं होतं. पण या शिक्षणाच्या गंगेमध्ये वासनेचं गटार शिरलं आणि शाळेच्या संस्थापकांनाच त्या शाळेतल्या लहान मुलींच्यावरती वाईट नजर त्यानं टाकायला सुरुवात केली. म्हणजे ज्यानं उदात्त हेतूनं हे सगळं सुरू केलेलं होतं त्याचा हेतू आता बदललेला होता आणि आता तो त्या लहान मुलींवरती वाईट नजर ठेवत होता. ज्या गोरगरिबांच्या मुलींनी ज्याला आपला देव मानलेला होता तोच नराधम बनलेला होता, तोच हैवान बनलेला होता आणि आता तो त्या मुलींशी जवळीक साधत होता, त्यांच्याशी अश्लील चाळे करायला लागलेला होता. आणि या सगळ्यासाठी त्यानं काही कर्मचाऱ्यांनासुद्धा हाताशी धरलेलं होतं. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने स्वयंपाक करणारी स्वयंपाकीन होती मनीषा कांबळे, हिची तो मदत घेत होता. आता ही बाई त्या मुलींना या हैवानाच्या वासनेचा बळी बनवत होती. आणि जर समजा तुम्ही साथ दिली नाही, जर तुम्ही या संस्थापकाच्या मनाप्रमाणे वागल्या नाहीत तर त्या मुलींना शाळेतनं काढून टाकलं जाईल, त्यांच्या दाखल्यावरती लाल शेरा मारला जाईल, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, त्यांच्या आईवडिलांची बदनामी होईल, अशा पद्धतीची भीती त्यांना दाखवली जात होती. आणि या मुलींना ब्लॅकमेल करायला यांनी सुरुवात केलं होतं. आणि शेवटी त्या ज्या मुली आहेत त्या मुली मजबूर होत्या, घरची परिस्थिती गरिबीची होती, हालाकीची होती आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला एवढं विश्वासाने पाठवलेलं आहे, शिक्षणासाठी पाठवलं आहे आणि जर आपण ह्यांच्या मनाप्रमाणे नाही वागलो तर मात्र हे आपलं करिअर आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात आणि मग आपण जर शिकलो नाही तर आपण करणार काय. आणि अशा पद्धतीनं त्या मुलींची दोन्ही बाजूनं म्हणजे गळचेपी होत होती आणि या गोष्टी त्या बाहेर कोणाला सांगूही शकत नव्हत्या आणि हा जो अन्याय अत्याचार जो आहे तो त्या सहन करत होत्या. एका बाजूला या ठिकाणी सगळा वासनेचा खेळ सुरू होता आणि दुसऱ्या बाजूला शिक्षणाच्या नावाने मात्र बोंब होती. बोगसपट, अनुदान, निवासभत्ता आणि नातेवाईकांच्या नावांची निघालेली बोगस पगार आणि या पगार या भ्रष्ट हे सगळं भ्रष्टाचारी चाललं होतं प्रकरण आणि या प्रकरणाला साथ देणारे त्या परिसरातले अधिकारी आणि या सगळ्यांचा चाललेला मनमानी कारभार, म्हणजे एका बाजूला पैसा, दुसऱ्या बाजूला वासना, हा सगळा खेळ त्या ज्ञान मंदिरामध्ये सुरू होता, बिनधास्त चालू होता. आणि आपण संस्थापक आहोत, आपण पैसेवाले आहोत, आपली ओळख आहे, पाळख आहे, अधिकारी आपले आहेत, सगळी यंत्रणा आपली दासी आहे, अशा पद्धतीची मानसिकता या चुकीचं वागणाऱ्या लोकांनी करून घेतलेली होती. पण किती दिवस अन्याय करणार, किती दिवस अत्याचार करणार? शेवटी या शिशुपालाचे 100 अपराध भरलेले होते, यांच्या पापाचा घडा भरला होता. आणि तारीख आहे 25 सप्टेंबर 2018. या दिवशी कुरळप पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांना एक निनावी पत्र येतं. आता या पत्रामध्ये आश्रमशाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवरती कशा पद्धतीने अत्याचार होत आहेत हे सगळं त्याच्यामध्ये मांडलेलं होतं. आणि संस्थापक जो आहे तो आणि तेथे असणारी काम करणारी जी महिला आहे तर यांच्यावरती तुम्ही कार्यवाही करावी, कारवाई करावी, अशा पद्धतीची विनंती त्या पत्रामध्ये केलेली होती. तर अशा आशयाचं ते पत्र होतं आणि हे पत्र मग चव्हाण यांनी वाचलं आणि त्यांनाही या गोष्टीचं म्हणजे प्रचंड म्हणजे जेव्हा समाजामध्ये अन्याय होतो, अत्याचार होतो किंवा लहान मुलींवरती या सगळ्या गोष्टी होतात आणि हे सगळं जेव्हा त्यांना समजतं त्यावेळेस मग त्यांनी आपल्या वरिष्ठांनाही हे पत्र दाखवलं, त्यानंतर सहकाऱ्यांनाही ती व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी या घटनेला अत्यंत गांभीर्यानं, म्हणजे याची जी घटना जी होती प्रचंड गंभीर होती आणि त्याच्यामुळे तात्काळ त्यांनी कारवाईला सुरुवात केली आणि साध्या वेशामध्ये पल्लवी चव्हाण आणि त्यांचे सहकारी आहेत त्यांना त्या शाळेमध्ये पाठवलं, पडताळणी करायला सुरुवात झाली. आता पोलीस जे आहेत ते त्या शाळेमध्ये पोहोचले आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीनं त्या मुलींशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यांना विश्वासात घेतलं आणि या मुलींनी मग यांचा जो संस्थापक आहे त्याचा हा जो काही कृत्याचा पाढा होता तो पाढा त्यांनी वाचलेला आहे. आणि कुरळप पोलिसांनी 27 सप्टेंबर 2018 रोजी मग या दोन आरोपींवरती म्हणजे तो संस्थापक आणि त्याला सहकार्य करणारी ती महिला या दोघांवरती गुन्हा दाखल केला आणि दोघांच्या विरुद्ध सुमारे 350 पानांचं दोषारोपपत्र न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं होतं. आणि भारतीय दंडविधान कलम 376, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 4, 6, 10 याप्रमाणे दोषारोप ठेवण्यात आलेले होते. आता सरकारी पक्षानं या कामी एकूण 20 साक्षीदारांच्या साक्षी तपासल्या होत्या. याच्यापैकी 6 मुलींवरती कलम 376 प्रमाणे अत्याचार झालेला होता, काही मुलींचा विनयभंग झालेला होता. आता हे सिद्ध झाल्यावरती 4 मुलींवरील अत्याचारासाठी एकाच कामामध्ये असलेले आरोपी पवार आणि कांबळे यांना 4 वेळा जन्मठेपेची शिक्षा झाली. आणि या प्रकरणामध्ये वैद्यकीय अधिकारी जे होते त्यांची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली होती. त्याचबरोबर ती पंच होते आणि यांचीही साक्ष अत्यंत महत्त्वाची होती, म्हणजे पंच आणि साक्षीदार यांचीही साक्ष महत्त्वाची ठरली.
आता एकाच गुन्ह्यामध्ये आरोपींना 4 वेळा जन्मठेप झाली, ही सांगली जिल्ह्यामधली पहिलीच शिक्षा आहे. त्याचबरोबर ती न्यायालयानं ही जी दंडाची रक्कम आहे त्या रकमेमधील प्रत्येकी 50,000 रुपये हे अत्याचारित मुलींना, तर विनयभंग झालेल्या मुलींनासुद्धा 5,000 रुपये अशा पद्धतीनं नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिलेले आहेत. तर अशा प्रकारे ही घटना समोर आली. आता तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची अधिक माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? पहिली गोष्ट, मुलं किंवा मुली ही जर आपली हॉस्टेलला राहत असतील आणि आईवडिलांपासून दूर असतील किंवा दुसऱ्या कोणाकडे तरी राहत असतील तर आईवडिलांनी किंवा त्यांचे जे पालक आहेत त्यांचं त्यांच्या त्या मुलांवरती लक्ष असलं पाहिजे आणि आई वडील मुलं किंवा पालक आणि मुलं यांच्यामध्ये संवाद असला पाहिजे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर असा अन्याय किंवा अत्याचार जर कुठं होत असेल किंवा जर आपल्याला हे कळलं असेल किंवा दुसऱ्यावरती अन्याय झालेला आहे तरीसुद्धा तात्काळ जवळच्या पोलिसांना कळवा. आता तुम्ही डायरेक्टली जाऊन कळवलं तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आपण जर समोर आलो तर आपल्याला नंतर काही प्रॉब्लेम येऊ शकतात, अडचणी येऊ शकतात, त्यावेळेस मग तुम्ही निनावी पद्धतीनं किंवा वेगळ्या मार्गानं का होईना पण ते पोलिसांपर्यंत पोहोचवा आणि या गोष्टीला वाचा फोडण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तिसरी गोष्ट, अशा घटना घडत असताना ही माहिती अनेक लोकांना असणार आहे. आता एवढं सगळं इतक्या दिवस चालू होतं हे, तर हे अनेकांना माहिती असणार आहे, पण प्रत्येकाचा विचार काय, आपल्याला काय करायचं आहे असं म्हणून माणूस सोडून देतं. पण जर समजा सुरुवातीलाच एखादी गोष्ट एखाद्याला समजली असती की बाबा या ठिकाणी अन्याय होतोय, अत्याचार होतोय आणि ही गोष्ट जर पोलिसांपर्यंत पोहोचली असती तर त्याच वेळेस जर पोलिसांनी कारवाई पोलिसांची झाली असती आणि याच्यामधून पुढचे जे काही अत्याचार झाले किंवा पुढच्या ज्या अघटित गोष्टी घडल्या त्या घडल्या नसत्या. आणि त्याच्यामुळे आपल्या लोकांची ही जी वृत्ती असते ना की मला काय त्याचं आहे, म्हणजे कुणाला तरी त्रास होतोय, कुणाला तरी अडचण येते, कोणावर तरी अत्याचार होतोय आणि आम्ही विचार करतो मला काय करायचं आहे त्याचं, तर आपण एक भारतीय नागरिक म्हणून आणि एक आदर्श नागरिक म्हणून ही आपली वृत्ती जी आहे ती सोडून दिली पाहिजे आणि या घटना ह्या आपल्या पोलिसांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आणि परत एकदा सांगतो की आई-वडील आणि मुलं यांच्यामध्ये जो विसंवाद आहे तो कमी झाला पाहिजे, संवाद वाढला पाहिजे. आपल्या शाळेमध्ये, आपल्या कॉलेजमध्ये, आपल्या हॉस्टेलमध्ये काय घडतंय या गोष्टी त्या मुलांनी मुलींनी आपल्या आईवडिलांना शेअर केल्या पाहिजेत आणि एवढं विश्वासाचं वातावरण प्रत्येक घरामध्ये असलं पाहिजे. आणि ही जबाबदारी त्या आईवडिलांची आहे की मुलांना एवढा विश्वास वाटला पाहिजे की आपण जर आपल्या आईला सांगितलं, आपल्या वडिलांना सांगितलं तर ते आपलं ऐकून घेतात आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात. ही मुलांची भावना झाली पाहिजे आणि याच्यासाठी आईवडिलांनी मुलांना समजून घेतलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.